श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज मी तुम्हाला तिरुपती बालाजी मंदिराशी संबंधित अशी काही रहस्य सांगणार आहे जी बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे. त्यापुढे शास्त्रज्ञांनीही मानली आहे हार. तर नक्की कोणतेही रहस्य आहेत हे मी तुम्हाला सांगत आहे. चला तर मग पाहूयात. भारत हा धार्मिक देशांपैकी एक मानला जातो. भारतात अशी अनेक मंदिरे आहेत जी यांच्या चमत्कार आणि रहस्यांसाठी जगभर प्रसिद्ध आहेत. अशी अनेक मंदिरे आहेत ज्यांचे रहस्य अजूनही गूढ आहेत. शास्त्रज्ञही त्यांचे रहस्य शोधू शकले नाही आहेत. त्यापैकी एका मंदिरात भगवान तिरुपती बालाजीच्या मंदिराचा समावेश होतो. देवाच्या या दरबारात गरीब आणि श्रीमंत दोघेही खऱ्या भक्तीने डोके टेकतात. भगवान व्यंकटेश्वराचा आशीर्वाद घेण्यासाठी दरवर्षी लाखो लोक तिरुमल्लाच्या डोंगरावरती वसलेल्या या मंदिरात भेट देतात. भगवान तिरुपती बालाजींचे चमत्कारी आणि रहस्यमय मंदिर भारतासह जगभरात प्रसिद्ध आहे आणि हे मंदिर भारतीय स्थापत्यकला आणि हस्तकलेचा एक अवतरण आहे. धार्मिक मान्यतेनुसार भगवान बालाजी त्यांची पत्नी पद्मावतीसोबत tirumala येथे राहतात. असे मानले जाते की जो भक्त परमेश्वरासमोर प्रामाणिकपणाने प्रार्थना करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. भाविक आपल्या श्रद्धेनुसार येथे येतात आणि आपली इच्छा पूर्ण झाल्यानंतर तिरुपती बालाजी मंदिरात केस दान करतात. अशी रहस्य या अलौकिक आणि अद्भुत मंदिराशी संबंधित आहे, ज्याबद्दल क्वचितच कोणाला माहीत असेल. चला तर मग जाणून घेऊयात या मंदिराशी संबंधित काही रहस्य. त्यातील सगळ्यात पहिले या मंदिराविषयी असे म्हटले जाते की भगवान venkateswara स्वामींच्या मूर्तीला जोडलेले केस खरे आहेत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते कधीही गुंफत नाहीत आणि हे केस नेहमीच मऊ असतात. येथे देव स्वतः विराजमान आहे असे मानले जाते. तसेच त्यानंतर दुसरे म्हणजे जर तुम्ही भगवान बालाजीच्या मंदिरात गेलात तर तुम्हाला ती मूर्ती गर्भगृहाच्या मधोमध स्थित असल्याचे दिसेल. परंतु गर्भगृहातून बाहेर येताच तुम्हालाही आश्चर्य वाटेल, कारण बाहेर आल्यानंतर देवाची मूर्ती उजवीकडे आहे असे दिसते. शेवटी हा लोकांचा भ्रम आहे की देवाचा चमत्कार आहे. हे गूढ अजूनही गूढच आहे. त्यानंतर तिसरे म्हणजे असे मानले जाते की भगवानच्या रूपात महालक्ष्मी देखील आहे, ज्यामुळे श्री श्री venkateswara स्वामींना स्त्री आणि पुरुष दोन्ही वेशभूषा करण्याची परंपरा आहे. देवीची मूर्ती रोज खाली धोतर आणि वर साडीने सजवली जाते. त्यानंतर चौथे म्हणजे तुम्हाला सांगते की भगवान व्यंकटेश्वराची मूर्ती एका खास दगडाची आहे, पण ते पूर्णपणे जिवंत असते असे दिसते. जणू काही भगवान विष्णू स्वतः तिथे विराजमान आहेत असंही वाटते. या मंदिराचे वातावरण अगदी थंड आहे, पण भगवंतांच्या मूर्तीवर घाम आल्याचे दिसते. असं वाटत असते की त्यांना गरम होत आहे.
भगवान व्यंकटेश्वराच्या या मंदिरापासून तेवीस किलोमीटर अंतरावर एक गाव आहे आणि येथे बाहेरच्या लोकांना प्रवेश प्रतिबंधित आहे. या गावातील लोक अतिशय शिस्तप्रिय असून नियमांचे पालन करून जीवन जगतात. या मंदिरात अर्पण केल्या जाणाऱ्या वस्तू जसे की फुले, फळे, दही, तूप, दूध, लोणी या गावातून येतात असे मानले जाते. त्यानंतरचे रहस्य म्हणजे भगवान व्यंकटेश्वर व्यंकटेश्वराच्या हृदयात माता लक्ष्मीजीची आकृती दिसते. दर गुरुवारी बालाजीला अंघोळ घालून चंदनाची पेस्ट लावली जाते आणि ही पेस्ट काढल्यावर हृदयाला लावलेल्या चंदनात देवी लक्ष्मीजीची प्रतिमा उमटते, तेव्हा आईची उपस्थिती कळते. तसेच यानंतर भगवान श्री venkateswara swamy मंदिरात नेहमी दिवा लावावा लागतो आणि सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे या दिव्यात कधीही तेल किंवा तूप टाकले जात नाही. हा दिवा वर्षानुवर्ष जळत असतो. अखेर हा दिवा कधी आणि कोणी लावला होता याबाबत कोणालाच काहीच माहीत नाही. तसेच यानंतर या मंदिराच्या मुख्य प- प्रवेशद्वारावर दाराच्या उजव्या बाजूला एक काठी आहे आणि या काठीने भगवान बालाजींना लहानपणी या काठीने मारहाण केल्याचे सांगितले जाते. त्यामुळे त्यांच्या हनुवटीला दुखापत झाली होती. या कारणास्तव तेव्हापासून आजपर्यंत आजपर्यंत शुक्रवारी त्याच्या हनुवटीवर चंदनाची पेस्ट लावली जाते, जेणेकरून त्याची जखम बरी होईल. तसेच या मंदिरात जाणारे लोक सांगतात की व्यंकटेश्वराची मूर्तीला कान लावून ऐकल्यानंतर समुद्राच्या लाटांचा आवाज येतो. मंदिरातील मूर्ती नेहमी ओलसर असते असेही म्हटले जाते. त्यानंतर शेवटचं म्हणजे भगवान व्यंकटेश्वराच्या मूर्तीला पाचही कापूर लावला जातो. असे म्हणतात की तो कोणत्याही दगडावर लावला तर काही वेळाने भेगा पडतात, पण त्याचा या देवाच्या मूर्तीवर काहीही परिणाम होत नाही. तर मित्रांनो, ही होती बालाजी मंदिराशी निगडीत काही रहस्य. तर ही रहस्य नक्की कोणती आहेत ही तुम्हाला कळली आहेतच. तर जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.